शेतकरी संघटनेचा गौण खनिज तस्करी करणाऱ्यांच्या वरती गुन्हा दाखल.
कडेगाव तहसील कार्यालयासमोर शेतकरी संघटनेच्या वतीने गौण खनिज तस्करी प्रकरणी लक्षणीय ठिय्या आंदोलन. कडेगाव गौण खनिज तस्करी करणाऱ्या तस्करांच्या वरती 379 व MPDA अंतर्गत गुन्हे दाखल करा. शेतकरी संघटना युवा जिल्हाध्यक्ष विजय माळी. कडेगाव तहसील कार्यालयासमोर शेतकरी संघटना कडेगाव तालुक्याच्या वतीने भव्य ठिय्या आंदोलन करण्यात आले. या आंदोलनादरम्यान शेतकरी संघटनेच्या वतीने तीव्र घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी शेतकरी संघटनेचे युवा जिल्हाध्यक्ष विजय माळी म्हणाले, या 10 ते 15 दिवसात योग्य कारवाई न झाल्यास पुन्हा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू, असा इशारा महसूल प्रशासनाला आंदोलनादरम्यान केलाय. कडेगाव तालुक्यातील विनापरवाना खुलेआम गौण खनिज तस्करी होत असून या तस्करांच्या वरती कलम 379 व MPDA अंतर्गत गुन्हे दाखल करा. गौण खनिज तस्करी करणाऱ्या तस्करांना पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांच्यावर कारवाई करा. येरळा नांदणी नदीपात्रातील वाळू उत्खनन झालेल्या ठिकाणचे पंचनामे करा. तालुक्यामध्ये मंजूर असलेले गौण खनिज खाणपट्टे यांची ETSद्वारे मोजणी करा. तसेच अवैध गौण खनिज तस्करी तालुक्यातील पूर्णपणे बंद करा. अवैध तस्करी प्रकरणातील कारवाई केलेल्या वाहनांची माहिती RTO कार्यालयाला कळवा, अशा विविध मागण्यासंदर्भात ठिय्या आंदोलन करण्यात आले. तसेच कडेगाव तालुक्यातील मंजूर असलेले दगड, मुरुम, माती, वाळू इत्यादी सर्व गौण खनिज खाणपट्ट्यांची ETSद्वारे मोजणी करावी. अवैध गौण खनिज उत्खनन केलेल्या ठिकाणाचे पंचनामे तात्काळ करावे. गौण खनिज तस्करी करणाऱ्यांच्यावरती कलम 379 नुसार कारवाई करा. वर्ष 2022 ते 2024 मधील गौण खनिज कारवाई केलेल्या सर्व वाहन चालक मालक यांच्या वरती हद्दपारी व MPDA अंतर्गत कारवाई करा. गौण खनिज तस्करी करणाऱ्यांना पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांच्यावर निलंबनाची कारवाई करा. अवैध गौण खनिज तस्करी प्रकरणी कारवाई केलेल्या वाहनांची माहिती RTO कार्यालय तत्काळ कळवा. या 10 ते 15 दिवसात योग्य कारवाई न झाल्यास कडेगाव प्रांत कार्यालयासमोर उपोषण करणार, असा इशारा शेतकरी संघटनेचे युवा सांगली जिल्हाध्यक्ष विजय माळी यांनी केला. या आंदोलनाला Republican Party of India Ambedkar गटाचे जिल्हाध्यक्ष महादेव होवाळ, कडेगाव तालुका अध्यक्ष रुपेश कांबळे, सिद्धार्थ माने, हनुमंत मंडले, बसपाचे जिल्हा महासचिव शिवलिंग सोनवणे, दत्ता पवार, DP अध्यक्ष आकाश वाघमारे, शेळकबाव गावचे शरद कदम, अनिल कदम, विजय कदम, शिवाजी कदम, वांगी गावचे शेखर दांगडे, लक्ष्मण माळी, आप्पासाहेब सुतार, नेवरी गावचे राहुल कांबळे, संजय कदम, मोहिते वडगाव गावचे लोकनियुक्त सरपंच शीतल मोहिते, विजय मोहिते, परशुराम काळे, इसाका आगा, परशुराम काळे, देवराष्ट्र गावचे प्रल्हाद निमिसाळ, RPI Ambedkar गटाचे मुस्लिम आघाडी अध्यक्ष दस्तगीर फकीर, शिवाजीनगर गावचे सागर ऐवळे, वडियरबाग गावचे सुरेश मोहिते यांच्यासह तालुक्यातील नागरिकांनी मोठ्या संख्येने पाठिंबा दिलाय.
आंदोलनादरम्यान उपस्थित पदाधिकाऱ्यांचे आंदोलनाला पाठिंबा देणारे सामाजिक कार्यकर्ते व विविध गावच्या लोकांचे शेतकरी संघटनेचे कडेगाव तालुका युवा अध्यक्ष गणेश गायकवाड यांनी आभार मानले.
आज कडेगाव तालुक्यातील जे गौण खनिज तस्करी व जे काही अवैध धंदे आहेत ते बंद करा यासाठी शेतकरी संघटनेच्या वतीनं कडेगाव तहसील कार्यालयासमोर हे आंदोलन आज करण्यात येत आहे. शेतकरी संघटनेच्या वतीनं गेले 2 वर्ष झालं सातत्यानं पाठपुरावा करून या तालुक्यात जे दगड, मुरुम, माती, वाळू यासारखे जे गौण खनिज आहेत त्यांची तस्करी ही खूप मोठ्या प्रमाणावर सातत्याने होताना दिसून येत आहे. यासाठी तहसीलदार, प्रांताधिकारी यांच्याकडे व जिल्हाधिकारी यांच्याकडे आम्ही निवेदन देऊन मागणी केलेली आहे की जी काही ही अवैध तस्करी आहे ही थांबली पाहिजे. ही तस्करी आज तागायत थांबली नसल्यामुळे व या तस्करी करणाऱ्यांच्या वरती कोणत्याही प्रकारची कारवाई होताना दिसत नाही, म्हणून हे ठिय्या आंदोलन आज या ठिकाणी करावं लागलं आहे. तर आपण पाहतात की कडेगाव तालुक्यामध्ये जे काही राज्यमार्ग व रस्त्यांची कामं व मोठमोठे बिल्डिंगा यांची कामं चालू आहेत, यासाठी जो काय लागणार आहे जे दगड मुरुम हा या तहसील कार्यालयातून मुरुमाचा परवाना हा घेताना 500 ब्रासचा घेतला जातो व उत्खनन त्या ठिकाणी 2000, 3000, 5000 असं मोठ्या प्रमाणावर होतंय आणि ते वरल्या जे काही मोठं उत्खनन झालंय त्याच्यावरती कारवाई होत नाही आणि या ठिकाणी शासनाचा महसूल बुडतोय, यावर कारवाई व्हावी म्हणून आम्ही हे निवेदन दिलं होतं. आज हे आंदोलन झालेलं आहे या ठिकाणी. तर जोपर्यंत या तालुक्यातील हे तस्करी थांबत नाही व या तस्करांच्या वर 379चा गुन्हा दाखल होत नाही व ज्या तस्करी केलेल्या वाहनांच्या वरती कारवाई केलेली आहे व त्यांच्या मालकांच्या वरती आम्ही MPD अंतर्गत त्यांना कारवाई करा अशी आम्ही मागणी केलेली आहे. व ही कारवाई जर इथून पुढे होताना जर झालेली दिसून नाही आली तर आम्हाला या ठिकाणी तीव्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी करावं लागणार आहे, असं मी या निवेदनाच्या माध्यमातून या ठिकाणी या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही केलेलं आहे.
व हे तात्काळ हे सगळं कडेगाव तालुक्यातील अवैध उद्योगधंदे व गौण खनिज तस्करी सगळी थांबली पाहिजे, एवढंच या ठिकाणी शेतकरी संघटनेच्या वतीने मी आवाहन करतो व थांबतो.
च्या वतीनं गौण खनिज आहे, जे वाळू तस्करी आहे, हे रोजरोजपणे प्रशासकीय अधिकाऱ्याच्या डोळ्यासमोर चालू आहे, तरी सुद्धा प्रशासन डोळ्यावर पट्टी बांधून गप बसलेला आहे. प्रशासन या गौण खनिजाला अभय देत आहे आणि खुलेआम तस्करी या ठिकाणी चालू आहे. त्यासाठी इथल्या प्रशासकीय अधिकाऱ्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे अशी शेतकरी संघटनेची मागणी आहे.